ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरी शहरात महापरिनिर्वाण दिन मोठ्या जनसमुदायात साजरा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबर 1956 साली झाला. महाराष्ट्र व संपूर्ण भारतातून या महामानवाला शेवटचा निरोप देण्यासाठी जनसागर मुंबई या ठिकाणी लोटला होता. या मुंबईमध्ये हुपरी शहरातील थोर विचारवंत व सामाजिक कार्यकर्ते माननीय भास्कर शिंगे, मारुती कंगणे, रामचंद्र कांबळे, नामदेव भोगले, रतन कांबळे, गुंडा फुले, सीताराम कांबळे, अलगोंडा कांबळे, शंकर कांबळे या अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी हुपरी शहरामध्ये आणण्यात आल्या. 67 वर्षे झाली त्या अस्थी हुपरी वासियांनी जतन करून ठेवलेल्या आहेत. या अस्थीचे दर्शन घेण्यासाठी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी हुपरी येथील मिनी चैत्यभूमी या ठिकाणी हजारोंच्या संख्येने जनसमुदाय लोटला होता. यावेळी प्रांताधिकारी माननीय मौसमी चौगले बर्डे यांच्या हस्ते अस्थीचे पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. भंते आर आनंद यांनी पंचशील वंदना दिली. तसेच हुपरी समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं व वंदन कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान कार्यक्रम करण्यात आला. तसेच रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलं व एक वही एक पेन हा प्रकल्पही राबवण्यात आला. यावेळी उपस्थित माननीय प्रांताधिकारी माननीय मौसमी चौगले बर्डे, हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार, API Kishore Shinde, माजी नगराध्यक्षा जयश्रीताई गाट, मंगलराव माळगे, किरण कांबळे, विद्याधर कांबळे, सुभाष मधाळे, संतोष कांबळे, अण्णासाहेब शेंडुरे, दौलतराव पाटील, भरत लठ्ठे, प्रतापराव देसाई, सूरज बेडगे, शिवाजी जाधव, राजेंद्र पाटील, हुपरी व हुपरी परिसरातील असंख्य बौद्ध अनुयायी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.